नमस्कार, आपण पाहतात JN news. पाहूया सविस्तर बातमी. 4 वर्षाच्या चिमुरडीवर बलात्कार करून मृतदेहाचे 4 तुकडे केले. जत तालुका हादरला. जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांनी दिली घटनास्थळी भेट. नराधमास घेतले ताब्यात. जत प्रतिनिधी. जत तालुक्यातील करजगी येथे अत्यंत धक्कादायक व माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. एका 4 वर्षाच्या चिमुकलीचा निर्घृणपणे हत्या करून शरीराचे 4 तुकडे करून एका पोत्यात घालून ते घरातील पेटीत ठेवले असल्याची धक्कादायक घटना आज उघडकीस आली आहे. आज सकाळपासून मुलगी बेपत्ता होती. तिचा शोध करताना शेजारच्या इसमावर संशय आल्याने त्यांनी त्याच्या घराची झडती घेतली असता घरातील पेटीत शरीराचे तुकडे केलेल्या अवस्थेत तिचा मृतदेह आढळून आला. संशयित म्हणून एका 35 वर्षीय युवकाला ताब्यात घेतले आहे. तर घटनास्थळी वरिष्ठ पोलीस अधिकारी स्वान पथक दाखल झाले आहे. ही घटना त्या तरुणाने नेमका कोणत्या कारणातून केली आहे याचा तपास उमदी पोलीस करीत आहे. सदरच्या घटनेने जत तालुका हादरला आहे. याबाबत जत तालुक्यातील करजगी येथे 4 वर्षाच्या बालिकेवर बलात्कार करून तिचा खून केला असल्याची घटना घडली असल्याची चर्चा सुरू असून सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, उपअधीक्षक सुनील साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली उमदी API Sandeep Kamble यांनी संशयितास ताब्यात घेतले आहे. दरम्यान या घटनेनंतर जत तालुका मुस्लिम संघटनेने त्याचबरोबर सर्व पक्षांनी उद्या जत बंद करण्याची हाक दिली आहे.